आणि भोगी म्हटलं की भोगीची भाजी जी आहे आपली महाराष्ट्रीयन पारंपरिक, ती झालीच पाहिजे. आता भोगीची भाजी का बनवली जाते? कारण आता जो हिवाळ्याचा सीझन आहे, या सीझनमध्ये ना त्या भाज्या आपल्याला अवेलेबल सुद्धा असतात आणि ह्या भोगीच्या भाज्यामध्ये खूप साऱ्या भाज्यांचा वापर करून ही भोगीची भाजी बनवली जाते. कारण दिवाळी झाल्यानंतर ना काय होतं की थंडी खूप वाढते आणि मग त्या थंडीमध्ये ह्या भाजीपाला सुद्धा असतो. आणि आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत आणि असं म्हटलं जातं की ही भोगीची भाजी बनवली जाते आणि ती लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. म्हणजे जी थंडी आहे ती आता इथून पुढे आजपासून कमी होणार आहे. त्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता भरून काढण्यासाठी ही आज भोगीची भाजी बनवली जाते आणि आजपासून थोडी थोडी जी थंडी आहे ती सुद्धा कमी होते. तर तुम्ही सुद्धा भोगीची भाजी बनवली का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण भोगीची भाजी बनवतात का? आता आम्ही भोगीची भाजी बनवलेली आहे, ती कशी बनवलेली आहे याचा फुल व्हिडिओ येईलच. तर त्याआधी तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी भोगीची भाजी ऑलरेडी बनवलेली आहे. तर मी आज तीळ लावून बाजरीची भाकरी, तेही गॅसवर चुलीसारखी कुरकुरीत आणि खरपूस कशी बनवायची हे आज आपण live बघणार आहे. तर अगोदर मी तुम्हाला भोगीची भाजी दाखवते. मी भोगीची भाजी बनवलेली आहे, म्हणजे शिजते. तर चला हे बघा, तर भोगीच्या भाजीमध्ये ना खूप साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत. आता सीजनेबल तुम्ही म्हणाल तर वांग सगळ्यात मेन म्हणजे वांग आहे, वाटाण्याची शेंगा आहेत ओल्या वाटाण्याच्या, कारण आता बघा आता ओला वाटाणा भेटतो बघा, वांग, गाजर, ओला वाटाणा, बटाटा, तुरीचे दाणे, हरभरा जो असतो आता आपण लावतो तो, गाजर, शेंगा आणि बोंबील घेवडा म्हणजे त्याला श्रावण घेवडा जे म्हणतात त्या तो सुद्धा याच्यामध्ये टाकलेला आहे. तसेच कांदा, टोमॅटो, खूप सारं आपण याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि अशीच भोगीची भाजी बनवली जाते. तर भाजी अजून झालेली नाहीये, भाजी होतीये, तर तोपर्यंत थांबा. तर कारण बेल वाजलेली आहे, कोण आले ते पाहिजे मला. तर चला, श्री गेलेला आहे स्कूलमध्ये आणि तुम्हाला भोगीची भाजी दाखवते. तर आता मी सकाळच्या वेळेस बनवलेली आहे, याचा फुल व्हिडिओ मी लगेच अपलोड करेन, म्हणजे संध्याकाळी तुम्ही ह्या पद्धतीने भोगीची भाजी बनवू शकता. तर चला, शेवग्याच्या शेंगा सुद्धा टाकल्या, मस्त अशी आपल्याला भोगीची भाजी खायची आणि त्याच्यासोबत आपल्याला खायची आहे आज बाजरीची भाकरी. तर चला, भाजी इकडे होते, तर आता आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊया. तर चला, आता बाजरीची भाकरी बनवायची आहे, ते ही तीळ लावून आणि चुलीवरच जशी आपण खरपूस भाकरी बनवतो कुरकुरीत, अगदी तशीच मी तुम्हाला गॅसवर भाकरी बनवून दाखवणार आहे आणि भाजून सुद्धा दाखवणार आहे. तर चला, मोबाईल रिचार्ज व्हायला लागलेला आहे. तर अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचंय भाकरीसाठी. आता हे बाजरीचं पीठ आहे, याच्यात मी थोडंसं तांदूळ टाकत असते, म्हणजे भाकरी जी आहे ना चिकट होत नाही आणि या भाकरी पांढरी शुभ्र होते आणि छान कुरकुरीत होते. जर 1 किलो बाजरी घेतली तर मी त्याला काय करते, 5 किलो इतके तांदूळ टाकते. तर चला पीठ घेतले. आता हे पीठ अगोदर आपल्याला मळून घ्यायचे. मळताना पण जास्त पातळ आणि असं घट्ट लागतं भाकरीसाठी. थोडं थोडं पाणी टाकून अगोदर पीठ जे आहे भाकरीचं मळून घेऊया. छान आणि मग ती छान गोलगलगलीत होते आणि छान कुरकुरीत भाकरी बनवायची आहे, कारण बाजरी जी आहे ना ती उष्ण असते, त्यामुळे ना भोगीची जेव्हा भाजी बनते त्यासोबत आहे ना बाजरीचीच भाकरी बनवली जाते. आणि बघा भोगीच्या दिवशी आहे ना प्रत्येकाच्या तीळ टाकले जातात. तुमच्याकडे पद्धत आहे की नाही माहित नाही, पण आमच्याकडे आहे. आंघोळच्या पाण्यात म्हणा, चहा म्हणा, आपण जे काही पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आज तीळ टाकले जातात. म्हणजे असं म्हणतात की तीळ जी आहे ना उष्णता वाढत जाते आजपासून. तर चला बघा पीठ आहे ना अशा पद्धतीने आता आपण एक मळून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला छान अशी भाकरी बनवायची आहे. तुम्ही छोट भाकरी जेवढी आकाराची बनवायची तेवढं पीठ घेतलेलं आहे. तर चला छान व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. त्याचा असा गोल उंडा करून घेतलाय. आता आपल्याला मळायची आहे भाकरी. अगोदर थोडंसं पीठ खाली टाकायचं, मग हे टाकायचं मळून घेतलेलं पीठ. आणि आता आपल्या भाकरी वाळायची आहे. तर पहिले अगोदर एकाच हाताने अशी मळून घ्यायची. थोडी साधारण अशी मोठी झाली की उचलायचं आणि हे पीठ जे आहे बाजूचं पुन्हा भाकरी आणि त्या दोन हाताने अशी गोल हळूहळू फिरवायची. म्हणजे आपली काय होते भाकरी झाली आहे तयार आणि छान पातळ अशी ही बघा थापून झालेली आहे. बघा किती छान थापून झाली. याला आपल्याला काय करायचे की वरतून जे आहे ना वरतून तीळ लावायचे. तर हे बघा दोन्ही साईडने आपल्या बाजरीच्या भाकरीला तीळ लावायचे आहे. तीळ म्हणजे बऱ्याच ठिकाणी याला हावरी सुद्धा म्हणतात आणि ते असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे त्याला ते चिटकून राहतात. तर चला तर बघा हे तीळ आपले लावून झाले. तर ही भाकरी भाजून घेऊया आपण. तर जेव्हा आपण पीठ मळायला घेतो तेव्हा काय करायचं, असं तवा इकडे तापायला ठेवायचा, म्हणजे भाकरी जी आहे ना व्यवस्थित भाजली जाते. अगोदर तवा पण चांगला तापला गेला पाहिजे, थोडंसं आपण तापून घेऊया अगोदर.
तर चला बघा, आता या भाकरीला असे तेल लावून घेतले, दोन्ही साईडला आपल्याला तेल लावायचे. तर हे बघा, इथे हिला भाजून घ्यायचे. तर थोडंसं वरच्या साईडला पण पाणी लावूया. आता याच्यावर सुद्धा आपल्याला तेल म्हणजे हवरी लावून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने लावून घेतले आपण. आता ही भाकरी जी ना आपल्याला अगोदर वरचं पूर्ण असं हे सुकलं गेलं पाहिजे, मग ही पलटायची, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. तर चला, पूर्ण आता ही भाजी अशी सुकली, म्हणजे वरचं पाणी जसं सुकल्यासारखं दिसतं, तेव्हा ही भाकरी काय करायची आहे, अशी पलटून घ्यायची. आता खालच्या साईडने पण व्यवस्थित भाजून घ्यायची. तोपर्यंत आपण काय करूया, दुसरी भाकरी बनवून घेऊया. ही भाकरी होते तो पण आपण ही भाकरी आपण इकडे वळून घेऊ, म्हणजे थापून घेऊया. थोडंसं अर्धी वळून घेतली की पुन्हा ही वळून घ्यायची. आता याला काय करायचे, थोडं आपल्याला हवरी लावून घ्यायची. अशा पद्धतीने ना आज भोगी स्पेशल मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात. तर चला आता अगोदर ही भाकरी तुम्हाला मी भाजून सुद्धा दाखवते. कच्ची आहे, झालेली नाही, व्यवस्थित आपण भाजून घेऊ. आता व्यवस्थित ही ना भाजली गेलेली आहे. आता ना गॅसच्या फ्लेमवर आता हे भाजून घेऊ आपण व्यवस्थित.
तीळ लावलेली भाकरी आहे, छान लागते. आणि भोगीची भाजी आहे, त्याला काही भागात खेंगट सुद्धा म्हणतात. त्याच्यासोबत आहे ना चपातीपेक्षा बाजरीची भाकरच खूप छान लागते. आता मी मेथीची भाजी सुद्धा बनवलेली आहे, मस्त मिक्स भोगीची भाजी. आणि ही तुम्ही बघा आता हॉटेलला व्हेज कोल्हापुरी भेटते, अगदी त्याचप्रमाणे ही भाजी लागते. व्हेज कोल्हापुरी सुद्धा फिकी पडेल अशी आपली महाराष्ट्रीयन भोगीची भाजी आहे. तर भोगीची भाजी ती आता आपली होते. एकीकडे आपल्या छान गरमागरम भाकरी आणि भोगीची भाजी. आणि उद्या संक्रांत आहे, त्यासाठी तिळगुळाचे लाडू सुद्धा आपण बनवलेले आहे, मुरमुरा लाडू बनवलेले आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला तुम्हाला ह्या रेसिपीला पाहायला भेटतील. भाकरी तर व्यवस्थित झाली. आता काय करायचं, व्यवस्थित भाजली की तुम्ही असं थोडा वेळ ठेवा उलटी करून, म्हणजे पापुडा जो आहे ना, चुलीवर कशी तुम्ही भाकरी भाजता आणि खरपूस भाजता, अगदी तो पापुडा छान कुरकुरीत होतो. त्यामुळे ना अशीच भाकरी ठेवा आणि ती असं आपण थोडी फिरवून घेऊया आणि पापुडा जो आहे ना तो छान कुरकुरीत करून घेऊया, म्हणजे याच्यात एकदम खरपूस अशी ही भाकरी होईल. अगदी तुम्ही मेथीची भाजी जेव्हा बनवता तेव्हा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा. बाजरीची भाकरी गॅसवर अगदी चुलीसारखी होती. तुम्हाला मी दाखवते बाजरीची भाकरी कशी झालेली आहे. बघा छान असं ही बाजरीची भाकरी भाजलेली आहे. तर ही बघा मस्त अशी भाजलेली आहे. तर ही मी काढून घेते आणि याच्यावरच दुसरी भाकरी आपल्याला काय करायचे ही भाजून घ्यायची आहे, कारण आपण दोन करून घेतले होत्या. तर याला वरतून पाणी लावूया आणि याला पण आपल्याला काय करायचे आहे, तीळ लावायची. थोडंसं ओलं असतानाच त्याला तीळ लावायचे, म्हणजे ते काय होतं की चिघळले जातं व्यवस्थित. आता हे सुक्कं झालं की मग आपण तर हे बघा मस्त तुम्हाला मी दाखवते आपली ही भाकरी जी आहे ना किती सुंदर झालेली. तर हे बघा छान अशी भाकरी झालेली आपली आणि हिला पापुडा पण मस्त आलेला आहे. मग दाखवते मी, खूप गरम आहे भाकर, करून हात भाजतोय.
हे बघा, हा पापुडा वेगळा निघलाय, पाहू शकता. हे बघा, आणि ही भाकरी बघा, मस्त पातळ अशी बाजरीची भाकरी आणि त्याचा पापड असला अशी भाकरी झाली पाहिजे, छान कुरकुरीत आणि मस्त अशी खायलाही छान लागते. आता बघा इकडे ना आपली भाकरी होती अजून, आपण जवळजवळ दोन बनवले. हा बघा, ते छान पापड त्याला आलेला आहे. हे बघा मस्त असा, आणि ही त्याची खालची भाकरी आहे. अशीच आता आपल्याला ही भाकरी सुद्धा करून घ्यायची आहे. तर एक भाकरी आपल्याला झालेली आहे, मला असून अशा एक दोन भाकरी बनवून घ्यायची आहे. तर चला बघा मस्त अशा, आणि इकडे आपली भाजी सुद्धा होती. हे बघा छान असते, या भाजीसोबत आपल्याला ही भाकरी आज खायची आहे. तर चला मस्त अशी ही भोगीची भाजी आणि ही बाजरीची भाकरी आज आपण खाणार आहे. तर चला, अजून तुम्ही भोगीची भाजी बनवली नसेल तर मी ज्या पद्धतीने आज बनवली आहे ती रेसिपी दुपारी शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा आणि तशा पद्धतीने भोगीची भाजी नक्की बनवा. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात? आमच्याकडे भोगीची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा, कारण काही भागात ह्या भाजीला खेंगड सुद्धा म्हणतात. आणि बाजरीची भाकरी आता मी करून घेते. चला, अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. मी आता भाकरी बनवून घेते, तोपर्यंत बाय.